नमस्कार मित्र हो, मी datta sawant, सहयोगी प्राध्यापक, तोष्णीवाल महाविद्यालय सेनगाव. आज आपण Manoj Jarange Patil यांच्या maratha arakshan आंदोलनाचं विश्लेषण करणार आहोत आणि मराठा या स्थितीला कसे पोहोचले किंवा त्यांची इतक्या मोठ्या प्रमाणात अधोगती कशी झाली याचीही कारणं आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण हे आंदोलन कशा पद्धतीनं चालणार आहे हेही जाण जाणून घेणार आहोत. मित्र, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे Manoj Jarange Patil आणि हे त्यांचं आग्या मोहोळ आहे. इतका प्रचंड जनसमुदाय चौदा ऑक्टोबर रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणी जमलेला होता आणि तिथं महाराष्ट्रानेच नव्हे तर संपूर्ण देशानं पाहिले. इतका मोठा समुदाय किंवा इतकी मोठी सभा आजपर्यंत कोणत्याही पुढाऱ्याला घेता आलेली नाही. ती किमया Manoj Jarange Patil यांनी करून दाखवली. कोट्यावधीचा जनसमुदाय त्या ठिकाणी एकवटलेला होता. तेथील काही नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे मनोज जरांगे पाटलांनी पहिल्यांदा शंभर एकर जमीन अधिग्रहित केली, त्यानंतर परत सत्तर एकर जमीन अधिग्रहित केली. परंतु आज तेथील नागरिक असे सांगतात की जवळपास चारशे एकर जमिनीवरील सर्व पिकं निकामी करण्यात आली या सभेसाठी. इतका प्रचंड असा जनसमुदाय तेथे एकवटला होता. मित्र हो, आज Manoj Jarange Patil यांच्या रूपाने महाराष्ट्र महाराष्ट्रातील तमाम बहुजन मराठ्यांना एक बुलंद आवाज मिळालेला आहे आणि एक अभूतपूर्व नेता या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. Manoj Jarange Patil हे मराठा समाजासाठी लढत आहेत आणि त्यांच्या पाठीमागे इतका मोठा हा समाज उभा राहिलेला आहे. तर तो का राहिलेला आहे त्याची काही कारणं सुद्धा आपण पाहणार आहोत. आपण असं पाहतो की एकेकाळी संपूर्ण देशाची राजसत्ता आणि अर्थसत्ता ज्या समाजानं चालवली, ज्या लोकांनी चालवली, आज त्या लोकांवरती अशी दयनीय अवस्था कशी आली हे पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आजही आपण असं पाहतो की आपल्या एका भाकरीतील अर्धी भाकर देण्याची तयारी असणारा समाज तो या पातळीवरती कसा येऊन पोहोचला. हा समाज दयाळू आहे, हा समाज कनवाळू आहे, हा समाज मुख्यत्वे करून पालकांच्या भूमिकेमध्ये किंवा पालकत्व असणारा समाज आहे, इतरांना सांभाळणारा समाज आहे. परंतु आज या समाजाला रस्त्यावरती येऊन इतकं मोठं उग्र अशा प्रकारचं आंदोलन करावं लागत आहे, इतकी मोठी संख्या त्यांना दाखवावी लागत आहे. यापूर्वीही मराठा समाजानं महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न मूक मोर्चे काढले, परंतु शासनानं त्याची फारसी दखल घेतलेली नाही. आजही त्याच पद्धतीनं हे होतंय. परंतु Manoj Jarange Patil यांनी आता करो या मरो अशा प्रकारचा नारा दिलेला आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही थांबणारच नाही असं जाहीर केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून आज आपण असं पाहतो की हा मराठा समाज पुन्हा एकदा ताकदीनं एकत्र आलेला आहे आणि त्यांना निश्चितच आरक्षण या ठिकाणी मिळणार आहे. ज्या पद्धतीनं हा समाज दयाळू आहे, कनवाळू आहे, इतरांचं पोषण करणार आहे, त्याचप्रमाणे हा समाज कणखर देखील आहे. कारण गेली अनेक पिढ्या हा समाज अन्याय सहन करतो आहे. या समाजाची एक भावना अशा पद्धतीनं झालेली आहे की या समाजाला प्रतिनिधित्व मिळत नाही आणि म्हणून या समाजातील तरुण तरुणी यांना आज प्राकर्षानं असं वाटत आहे की आपल्या समाजावर झालेला अन्याय दूर झाला पाहिजे आणि म्हणून हा समाज एकवटलेला आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागं तो एकजूट होऊन उभा ठाकलेला आहे. मित्र हो, आरक्षण हा या समाजाचा अधिकार आहे, कारण याच समाजातील काही नातेवाईक किंवा याच समाजातील आपण विदर्भात गेलो तर कुणबी जे आहेत त्यांना आरक्षण मिळालेलं आहे, खानदेशामध्ये सुद्धा आरक्षण मिळालेले आहे, त्याच पद्धतीनं कोकणात सुद्धा आरक्षण मिळालेले आहे. परंतु मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागातील या कुणब्यांना आरक्षण मिळालेलं नाही आणि म्हणून हा लढा इतका आपल्याला तीव्र झालेला दिसतो. आरक्षण हा त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे, ते त्यांना मिळालंच पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला असंही म्हणता येईल की मनोज जरांगे पाटलांनी हा जो लढा पुकारलेला आहे तो लढा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. त्यांनी त्यांच्या या लढ्याला गरजवंत मराठ्यांचा लढा किंवा हे जे स्टेज आहे त्या स्टेजला नाव दिलेलं आहे गरजवंत मराठ्याचा लढा. आणि मनोज जरांगे पाटलांनी एकाच घावामध्ये दोन तुकडे करून टाकलेले आहेत या समाजाचे, एक प्रस्थापित मराठा आणि दुसरा विस्थापित मराठा. कारण या समाजामध्ये अनेक जे मंत्री आहेत किंवा आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहेत ते याच समाजातून येतात, याच समाजाकडे सत्ता असते. आपण असं पाहतो की आतापर्यंत एकोणीस पैकी चौदा मुख्यमंत्री या मराठा समाजानं दिलेले आहेत. त्याचबरोबर कितीतरी मंत्री, आमदार, खासदार राज्यात आणि केंद्रामध्ये सुद्धा दिलेले आहेत. जवळपास मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधी हा समाज पुरवत असतो, हा समाज देत असतो. परंतु तरीही या समाजा समाजाच्या समस्या, या समाजाचे प्रश्न या लोकांना सोडवता आले नाहीत. एक प्रकारचं फेल्युअर आपण या ठिकाणी मानू शकतो की हे सर्व नेते जे आहेत ते फेल झालेले आहेत, हे सर्व नेते अपयशी झालेले आहेत आणि या सर्व लोकांनी मराठा समाजाचा फक्त आणि फक्त मतपेटीसाठी वापर केल्याचे चित्र आज पाहायला मिळते. हे सर्वजण नवकोट नारायण या ठिकाणी झालेले आहेत आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचे लक्ष या समाजाकडे दिलेले नाही आणि म्हणून हा प्रस्थापित मराठा विरुद्ध विस्थापित मराठा अशा प्रकारचा संघर्ष इथं उभं ठाकलेला आहे. आपण पाहतो की जी सत्तास्थाने आहेत, आर्थिक केंद्रे आहेत, ती मोठ्या प्रमाणात मराठा समाजाच्या ताब्यात आहेत. असे असूनही मराठा समाज हा अतिशय आर्थिक हालाकीचं जीवन जगत आहे, अतिशय विवंचनेमध्ये तो दिवस अक्षरशः ढकलत आहे. या समाजाकडे कुठल्याही प्रकारची साधनं आता उरलेली नाहीत. शेतीचं तुकडीकरण झालेलं आहे. शेती ज्या काळी खूप मोठ्या प्रमाणात या समाजाकडे होती, आज त्या समाजामध्ये जास्तीत जास्त दोन एकर तीन एकर अशा प्रकारची शेती उरलेली आहे आणि म्हणून हा समाज अतिशय हालाकीचं जीवन जगत आहे. म्हणून Manoj Jarange Patil यांना एक आशेचा किरण वाटतो आणि ही सर्व समाज या Manoj Jarange Patil यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. आणि हा सगळा जो लढा आहे मित्र, हा लोकशाही मार्गाने चाललेला आहे. मनोज जरांगे पाटलांना संपूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा मिळत आहे. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढलेला आहे.
इथं तुम्हाला मी एक प्रस्ताव, एक ठराव दाखवतो, बोरी सावंत या ठिकाणी घेतलेला आहे आणि या ठरावामध्ये हे आंदोलन लोकशाही मार्गाने कसं चाललेलं आहे, या ठरावामध्ये असं म्हटलेलं आहे, मराठा आरक्षणासंदर्भात गावामध्ये पुढाऱ्यांना प्रवेश बंदीबाबत. हा ग्रामपंचायतीचा ठराव आहे. असा जवळपास सातशे ग्रामपंचायतीनं आजपर्यंत ठराव घेतलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रात. या ठरावात काय म्हटलेलं आहे की maratha arakshan संदर्भात गावामध्ये कोणत्याही राजकीय नेते व पुढारी यांना सभेसाठी अथवा राजकीय पक्षाच्या बैठकीसाठी, विकास कामाच्या उद्घाटनासाठी प्रवेश दिला दिला जाणार नाही व जोपर्यंत मराठा समाजास आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल. अशा पद्धतीनं एक हत्यार या समाजानं उचललेलं आहे आणि या लोकशाही मार्गाच्या हत्याराच्या माध्यमातून हे एक संदेश संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला देण्याचा प्रयत्न करत आहेत की आमच्या मागण्या तुम्ही मान्य करा, अन्यथा या सर्व प्रकाराला तुम्हाला सामोरं जावं लागेल. अतिशय मोठ्या प्रमाणात हे आंदोलन केलं जात आहे आणि आता मनोज जरांगे पाटलांनी त्यांची पुढची दिशा चोवीस तारखेनंतरची दिशा सुद्धा जाहीर केलेली आहे. याच्यामध्ये आपण असं पाहतो की आज शिक्षण संस्था किंवा शिक्षण सम्राट हे कोण आहेत, तर हे सर्व बहुसंख्य अशा पद्धतीनं मराठा समाजातून येतात. बहुसंख्य संस्था ह्या मराठा समाजाच्या हातामध्ये आहेत, परंतु या संस्थांमध्ये मराठा समाजातील गोरगरीब मुलांच्या शिक्षणाची सोय काय हा प्रश्न निर्माण होतो. त्यांना विना डोनेशन प्रवेश मिळतो का, तर अजिबात नाही. तर इथं आपण असं पाहतो की एम बी बी एस करायचं असेल किंवा बी एम एस करायचं असेल किंवा इंजिनिअरिंग करायचं असेल, डिप्लोमा करायचा असेल, कोर्स करायचा असेल तर खूप मोठ्या प्रमाणात या समाजाला डोनेशन आपल्याच संस्थांमध्ये द्यावं लागत आहे आणि म्हणून तोही एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी झालेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी आपल्या चौदा ऑक्टोबरच्या भाषणामध्ये पी एच डी आणि संशोधनाचा उल्लेख केलेला आहे. ते त्यांनी फार चांगलं केलं, कारण आज पी एच डी किंवा संशोधन करण्यासाठी जो खर्च येतो किंवा एकंदरीतच शिक्षणासाठी जो खर्च येतो तो खर्च आता या समाजाला पेलवत नाही आणि हा समाज कर्जबाजारी झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या समाजाला आपल्या जमिनी सुद्धा विकाव्या लागत आहेत या शिक्षणाच्या खर्चापायी, मुलामुलींच्या खर्चापायी. इतके करूनही एखादं मराठ्याचं लेकरू क्वालिफाईड झालं तर त्याला नोकरी मिळेल का नाही याची शाश्वती नाही, कारण त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व यामध्ये मिळत नाही. आणि हे सर्व होऊनही तो एका एखाद्या ठिकाणी नोकरीसाठी गेला तर त्याला खूप मोठ्या प्रमाणात डोनेशन मागितलं जात आहे. तुम्हाला मी काही उदाहरणं या ठिकाणी सांगतो. शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला जर प्राध्यापक व्हायचं असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात डोनेशन हे द्यावं लागतंय आणि डोनेशन घेणारे आणि देणारे हे मराठा आहेत. मराठ्याच्याच संस्थांमध्ये मराठ्यांना डोनेशन मागितलं जातं. या डोनेशनचे रेट तुम्ही जर पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं सुरू आहे. पन्नास लाख ते एक कोटी इतका डोनेशनचा रेट आज तुम्हाला पाहायला मिळतो. माझ्याच विभागामध्ये माझ्याकडं दोन सहकारी आहेत जे घड्याळी तासिकांवरती काम करतात. पैकी एक सहकारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो फिरलेला आहे, अनेक ठिकाणी त्याने इंटरव्ह्यूज दिलेले आहेत, अनेक ठिकाणी तो व सिलेक्शनसाठी गेलेला आहे, परंतु तिथं त्याला काय डोनेशन मागितलं ते त्याने आम्हाला सांगितलेलं आहे. सत्तर लाखापासून ते नव्वद लाखापर्यंत त्याला डोनेशन मागण्यात आलेलं आहे. असं जर असेल तर मराठ्यांनीच मराठ्यांची पिळवणूक करावी का किंवा केली जाते ही भावना त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात या समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून प्रस्थापित विरुद्ध विस्थापित मराठा अशा प्रकारचा लढा हा सुरू झालेला आहे आणि या लढ्याला जो मार्ग मिळालेला आहे तो आहे आरक्षणाचा मार्ग आणि आरक्षण हे त्यांना मिळालंच पाहिजे असं एक मत या समाजाचं झालेलं आहे. त्यानंतर आपण पाहतो की हा मुळात जो समाज आहे तो कुणबी समाज आहे. तुम्ही विदर्भात गेल्यानंतर तिथं तुम्हाला कुणबी दिसतात, खानदेशात गेल्यानंतर कुणबी आहेत, त्याचबरोबर तुम्ही कोकणात गेला तिथंही कुणबी आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी तुम्हाला कुणबी ही जात प्रमाणपत्र दिलेली दिसतात. आपण असं पाहतो की आता हे सिद्ध झालेलं आहे, हजारो पुरावे आपल्याला सापडलेले आहेत की मराठा समाज हा मुळात कुणबी आहे. कारण या ठिकाणी शेतीशी निगडीत असलेले तीन महत्त्वाचे समाज समाज आहेत, एक धनगर समाज आहे, दुसरा माळी समाज आहे आणि तिसरा हा कुणबी समाज आहे. तर धनगर आणि माळी समाजाला आरक्षण मिळालेलं आहे, परंतु या कुणबी समाजाला मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात आरक्षण मिळालेलं नाही. तर याचसाठी हा संपूर्ण लढा आज सुरू आहे. ज्यांचा आपण वारसा चालवतो, ज्यांना आपण मानतो, असे संत तुकाराम महाराज काय म्हणतात, तर ते म्हणतात बरा देवा कुणबी केलो नाही तरी दंभे असतो मेलो. याचा अर्थ काय आहे की देवा तू मला बरं झालं कुणबी केलास, नाहीतर उगाच मला गर्व झाला असता. म्हणजेच आपण कुणबी आहोत. त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की आपण कुणबी आहोत आणि याची खूप सारे पुरावे त्या ठिकाणी मिळालेले आहेत. मित्र हो, पुढे चालून आता हे जे आरक्षण आपल्याला मिळणार आहे, या आरक्षणामुळे मोठ्या प्रमाणात आपल्या समस्या कमी होतील, आपल्याला प्रतिनिधित्व मिळेल. पण याच्याही पुढे काही प्रश्न आहेत, जसे की सरकारी नोकऱ्या ह्या आपल्याला आता किती मिळतील, तर जे काही मिळतील त्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते कळलंच. परंतु आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की आता नोकऱ्यांचं खाजगीकरण आणि कंत्राटीकरण घालण्याचा घाट या सरकारनं, या शासनानं सुरू केलेला आहे. केंद्रातही तेच चालू आहे, खाजगीकरण, कंत्राटीकरण, आणि महाराष्ट्रात सुद्धा तेच सुरू आहे. तर याचाही विचार आपल्याला करावा लागणार आहे. या आंदोलनानंतर आपल्याला स्वस्थ बसून चालणार नाही, आरक्षण मिळाल्यानंतरही आपल्याला स्वस्थ बसून चालणार नाही, तर खाजगी क्षेत्रामध्ये आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी पुढचे लढे आपल्याला करावे लागणार आहेत आणि हे लढे संपूर्ण बहुजन समाज एकत्र करून आपल्याला करावे लागणार आहेत. कारण तुम्हाला नोकऱ्याच मिळणार नसतील, तुम्हाला प्रतिनिधित्वच मिळणार नसेल तर आरक्षणाचा उपयोग काय आहे. आपण आज पाहतो की डी एड झालेले, बी एड झालेले किंवा अनेक डिप्लोमे किंवा कोर्सेस केलेले अनेक विद्यार्थी हे बेरोजगार आहेत. याचं कारण असं आहे की शासनानं कुठलीही भरती केलेली नाही, शिक्षक भरती होत नाही, प्राध्यापक भरती होत नाही किंवा कुठलीही भरती शासकीय नोकऱ्यांमध्ये होत नाही. हे चित्र आपण आज पाहतो आहे. म्हणून आपल्याला खाजगी क्षेत्रात सुद्धा आरक्षण लागू केलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी त्याला लावून धरावी लागेल. त्यानंतर आपण असं पाहतो की आज या समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार झालेला आहे आणि याचं श्रेय आपण महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, संत गाडगे महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दिलं पाहिजे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आपण अंगीकारला पाहिजे. आज या हा समाज जागा होतोय. या समाजाला आज असं समजतंय की आपण यांच्या विचारांवरती चाललं पाहिजे, यांनी सांगितलेल्या मार्गावरती चाललं पाहिजे. Manoj Jarange Patil काय करत आहेत तर बाबासाहेबांनी दिलेला जो मंत्र आहे, दिलेला जो शब्द आहे तो आज ते साकार करत आहेत. बाबासाहेब म्हणाले होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज त्याचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतंय या समाजानं अंगीकारलेलं. Manoj Jarange Patil त्या माध्यमातून या ठिकाणी हा समाज जागा करत आहेत. म्हणून शिका, संघटित व्हा. आपण आज शिकलेलो आहोत, संघटित होत आहोत आणि खूप मोठा संघर्ष सुद्धा आपण उभारलेला आहे. म्हणून या सगळ्यांची जाणीव ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. यांनी ज्या पद्धतीनं शिक्षणाचा मंत्र आपल्याला दिलेला आहे तो पुढे चालू ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे, ही आपली जबाबदारी आहे आणि आपण ते चालू ठेवूच. आज आपण असं पाहतो की गावागावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. तर संपूर्ण सकल मराठा समाजाला माझं आव्हान आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जवळ केलं पाहिजे. आपण सगळ्यांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती गावामध्ये साजरी केली पाहिजे, कारण त्यांनीच आपल्याला उद्धाराचा, उत्थानाचा मंत्र जो आहे तो दिलेला आहे. हे आपण विसरता कामा नये. या सर्वच लोकांना आपण विसरता कामा नये, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आज असं आपण पाहतो की इतक्या मोठ्या प्रमाणात हे आंदोलन होतंय, इतकं मोठं आग्यामोहळ महाराष्ट्रात आज उठलेलं दिसतंय, परंतु याच्यामध्ये फूट पाडण्याची षडयंत्र हे आज रचलं जातंय आणि तेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. फूट पाडण्याचे डाव आपण उधळून लावले पाहिजे. आपण पाहतो की या म्हणजे मराठा असोत किंवा बिगर मराठा नेते असोत, पुढारी असोत, यांच्यामध्ये फडफड सुरू झालेली आहे आणि ते आपापसामध्ये लढाया लावण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला उद्युक्त करत आहेत, आपल्याला चिथावणी देत आहेत. तर हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण पाहिलं की काही मराठा नेते, काही बिगर मराठा नेते देखील या सर्व आंदोलनामध्ये पडलेले आहेत आणि हे आंदोलन कसं विस्कटून टाकायचं, कसं हे आंदोलन फेल करायचं याच्या पाठीमागं ते लागलेले आहेत. हा विचार आपण ओळखला पाहिजे आणि हे कोण आहेत तेही आपण पाहिलं पाहिजे. जसं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं, गरजवंत मराठ्यांचा लढा म्हणजेच हे सर्व प्रस्थापित असे मराठे आहेत, यांच्या विरुद्ध आपण उभं राहिलं पाहिजे, यांच्या विरुद्ध आपण बंड केलं पाहिजे आणि हे आज बंड होताना आपल्याला दिसतंय, ही एक चांगली बाजू आपल्याला म्हणता येईल. आपण असं पाहतो की खूप मोठ्या प्रमाणात दंगे किंवा मारामाऱ्या लावून देण्यामध्ये हे पुढारी पुढं आहेत. तर याच्यामध्ये सर्वात पुढं कोण असतं आणि कोणाची डोकी फुटतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर याच्यामध्ये सर्व बहुजन समाज असतो आणि बहुजन समाजाचीच डोकी नेहमी फुटत असतात दंग्यांमध्ये किंवा मारामाऱ्यामध्ये. तर हे आपण या ठिकाणी अजिबात होऊ देता कामा नये. इथून पुढं आपल्याला असं पाहायला मिळेल की मराठा विरुद्ध बिगर मराठा असा संघर्षही लावला जाईल किंवा तो लावून देण्यात येईल, तर याला सुद्धा आपण बळी पडू नये. आंदोलन प्रति आंदोलन सुद्धा होऊ शकतं, परंतु हे सर्व आपल्याला करत असताना शांतता आणि संयम बाळगणं आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण अठ्ठावन्न मूक मोर्चा महाराष्ट्रामध्ये काढले त्यावेळेस त्यानंतर काही मोर्चे काढण्यात आले तर ते प्रतिमोर्चे होते आणि या मोर्चांना काही पुढाऱ्यांची फूस होती, काही पुढाऱ्यांनी ते मोर्चे काढायला लावले होते. तर आता आपण असं अजिबात होऊ द्यायचं नाही. संपूर्ण मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात किंवा विदर्भामध्ये हा जो कुणबी समाज आहे तो या समाजाच्या मागे उभा राहिलेला आपल्याला आज पाहायला मिळतो. अनेक जे ओबीसी या ठिकाणी लोक आहेत किंवा ऑलरेडी ओबीसीमध्ये गेलेले जे समाज आहेत ते सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देताना आपल्याला दिसत आहेत, कारण आपल्याला आपला वाटा मिळाला पाहिजे असं त्यांनाही वाटत आहे. म्हणून आपण हे सर्व शांतता आणि संयम बाळगून केलं पाहिजे आणि असं आवाहन स्वतः मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला केलेलं आहे. मित्र हो, याच्या पुढे जाऊन आपल्याला या सर्व अवस्थेची कारणं काय आहे की हा समाज इतका आज पीडित का आहे, अन्यायग्रस्त काय आहे, तर त्याची आपल्याला कारणं पाहताना असं म्हणता येईल की शेतीची दयनीय अवस्था आणि बेरोजगारी हे फार मोठं कारण पाहायला मिळतं. मुख्यतः आपली शेती ही पावसावर अवलंबून आहे. शेतीचं तुकडीकरण झालेलं आहे, उत्पन्न होत नाही, उत्पन्नाला भाव मिळत नाही, शेतमालाला भाव मिळत नाही, अशी अनेक कारणं आहेत आणि यातून बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. म्हणून आज आपण पाहतो की या समाजामध्ये खूप मोठा शिक्षित वर्ग आहे, परंतु त्याला कुठेही नोकरी मिळत नाही किंवा प्रतिनिधित्व मिळत नाही आणि हेही कारण या सर्व आंदोलनामागं असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो. आपण पाहिलेलं आहे की शिक्षण संस्थेमध्ये तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर डोनेशनचे रेट प्रचंड अशा प्रमाणात आहेत. डोनेशन घेणारे आणि देणारे दोन्हीही मराठा आहेत, तर याचाही विचार केला पाहिजे. शिक्षण क्षेत्रातच नव्हे तर सर्वच क्षेत्रामध्ये आपल्याला हे भ्रष्टाचार पाहायला मिळतो. तुम्ही साधं तहसीलला गेलात तरीही कोणत्याही शेतकऱ्याचं काम विना पैशाचं होत नाही, तिथं त्याला अडवलं जातं, तिथं त्याला नाडवलं जातं. खूप मोठ्या प्रमाणात हा जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार चाललेला आहे. त्यानंतर आपले संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या ज्या व्याजाबट्ट्याच्या नोंदी असलेल्या वह्या होत्या त्या चंद्रभागेमध्ये बुडवल्या, परंतु आजही आपण पाहतो की आपल्या समाजामध्ये व्याजाबट्ट्याचे व्यवहार चालतात. आजही आपण आपल्याच समाजातील समाज बांधवांना व्याजानं पैसे देऊन त्यांची शेती गहाण ठेवून घेतो किंवा प्रसंगी विकतही घेतो किंवा ती प्रसंगी व्याजामध्ये सुद्धा घेतो. तर हे प्रकार आज चाललेले आहेत. हे प्रकार पहिल्यांदा आपल्याला बंद करावे लागतील. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जर आपल्याला बळ द्यायचं असेल तर हे सगळं आपल्याला या ठिकाणी करणं भाग आहे, कारण हे समाजामधले काही दोष आहेत ते आपण पहिल्यांदा मान्य केले पाहिजे आणि हे दोष मान्य करून पुढे गेलं पाहिजे. तर निश्चितच इथून पुढे हे होणार नाही. त्यानंतर आपल्या समाजामध्ये लग्नात किंवा इतर समारंभात वरेमाप खर्च केला जातो. कुवत नसतानाही आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाटीलकीचा थाट किंवा देशमुखीचा थाट करत असतो, तो आपण बंद केला पाहिजे. या खर्चाला आपण कात्री घेतली पाहिजे, कात्री घातली पाहिजे. आपण सर्वजण वारकऱ्यांची लेकरं आहोत, आपण सर्वजण सामान्य आहोत, आपण सर्वजण कुणबी आहोत, हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि हेच मागासलेपण आपल्याला सिद्ध करून हे आरक्षण मिळवायचं आहे आणि हे मागासलेपण आता सिद्ध झालेलं आहे. वारकऱ्यांची लेकरं मी ह्यासाठी म्हटलेलं आहे की आपण फार मोठ्या बुवाबाजीच्या नादी लागू नये. अख्ख्या महाराष्ट्राचा उभा देव कोण असेल तर तो पंढरीचा पांडुरंग आहे आणि हाच आपला फायनल देव आहे. आपण हाच देव मानला पाहिजे. आपण वारी करतो म्हणून आपल्याला इतर कुठलंही अवडंबर करायची, कर्मकांड करायची गरज नाही. आज आपण असं पाहतो की आपण म्हणजे भीतीग्रस्त समाज आहे की या देवाचं नाही केलं तर काय होईल, त्या देवाचं नाही केलं तर काय होईल. सगळ्याच देवांना आपण कवटाळण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याची काहीही गरज नाही. आपला एकच देव आहे, तो म्हणजे पंढरीचा पांडुरंग. आणि आपण ही वारकऱ्यांची लेकरं आहोत, आपण संतांची लेकरं आहोत. संतांची शिकवण आपल्याला त्या पद्धतीनं आहे. कुठलाही भक्ताला पांडुरंग हा काहीही मागत नाही. तो म्हणत नाही की तुम्ही कठोर उपवास करून तुमच्या रक्तातील हिमोग्लोबिन करून कमी करून घ्या, असं कुठंही त्या ठिकाणी कोणत्याही संतांनी सांगितलेलं नाही. आज तुम्ही जर आपल्या माता भगिनींकडे पाहिलं असेल तर तुम्हाला त्यांची शरीर प्रकृती पाहिल्यानंतर लगेच लक्षात येईल की हे काय झालेलं आहे. तर याचं कारण असं आहे की आपण खूप मोठ्या प्रमाणात कठोर उपवास करत असतो, हेही आपण आता टाळलं पाहिजे. आणि आपल्या माता भगिनींना आपण सांगितलं पाहिजे की आता कठोर उपवास करायची गरज नाही आणि ते करून रक्तातलं हिमोग्लोबिन कमी करून घेण्याची गरज अजिबात नाही. तर ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तेव्हाच हा समाज पुढे जाईल, तेव्हाच या समाजाला एक दिशा त्या ठिकाणी मिळणार आहे. आपण दैववाद सोडून कर्मवादावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्याचबरोबर कोणत्याही मराठा समाजातल्या तरुणाने या ठिकाणी व्यसन करू नये, हे फार महत्त्वाचं आहे. कारण व्यसनाधीनतेमुळे कुटुंबच नव्हे तर संपूर्ण समाज, संपूर्ण गाव हे उद्ध्वस्त होत असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण पांडुरंगाचे भक्त असल्यामुळं हे आपल्याला करणं भागच आहे. आपण वारकरी असल्यामुळं आपल्याला हे करणं भागच आहे. तरच आपण जे आहे ते पुढं जाऊ, इतरांच्या बरोबरीनं आपल्याला वाटा मिळेल. त्याचबरोबर असेही आपल्याला म्हणता येईल की कुणब्यांचं आरक्षण तर आम्हा आपल्याला मिळालंच पाहिजे, याचे हजारो पुरावे आता आलेले आहेत. एवढंच काय, आपले राजेसुद्धा कुळवाडी भूषण आहेत, म्हणून आपण कुळवाडी आहोत किंवा आपण कुळामध्ये राहणारे आहोत किंवा आपण कुणब्यांमध्ये राहणार आहोत किंवा आपण कुणबी आहोत, हे आता सिद्ध झालेलं आहे. हे वेगळं सिद्ध करायची गरज नाही. याच्या पुढचा जो प्रश्न आहे तो असा आहे की आरक्षणाने हे सर्व प्रश्न सुटतील का, तर त्याचं उत्तर नाही आहे. परं परंतु आरक्षणानं बरेच प्रश्न सुटणार आहेत, म्हणून आरक्षणाच्या पुढच्या प्रश्नांचाही विचार आपण केला पाहिजे. समाजातले जे मूळ प्रश्न आहेत, जे आता आपण या ठिकाणी पाहिले, त्याचाही आपण विचार करणं गरजेचं आहे. तेव्हाच हे सर्व प्रश्न सुटून हा समाज उन्नतीकडे जाऊ शकतो.
त्याचबरोबर आपल्याला असंही सांगता येईल की शिक्षितांची एक विशेष अशी जबाबदारी आहे. मराठा समाजामध्ये एक वर्ग असा आहे की त्या वर्गाला असं वाटतं की आपण कशाला या भानगडीत पडायचं, आपल्याला पगार सुरू आहे, आपण डॉक्टर आहोत, आपण इंजिनियर आहोत, आपल्याला उत्पन्न आहे किंवा आपण प्राध्यापक आहोत, तर हा एक खूप मोठा समाज आहे. परंतु या समाजाचं सुद्धा जबाबदारी आहे किंवा कर्तव्य आहे. या समाजानं सुद्धा ह्या बाकी समाजाला पाठिंबा दिला पाहिजे, त्यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये उतरलं पाहिजे. त्यांना प्रत्यक्ष ठिकाणी जाता येत नसेल तर त्यांना स्वतः काय करता येते किंवा ते काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतात हे त्यांनी पाहिलं पाहिजे आणि आपल्या जागेवरून देखील ते कॉन्ट्रीब्यूट करू शकतात, आपल्या जागेवरून देखील ते या सर्व आंदोलनाला पाठिंबा देऊ शकतात. तर हे ही जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे. गावामध्ये किंवा आपल्या समाजामध्ये जाऊन तिथल्या लोकांच्या व्यथा वेदना त्यांनी सम समजून घेतल्या पाहिजे आणि काही मदत करता येते का हे पाहिलं पाहिजे. कारण याही वर्गामध्ये खूप मोठा वर्ग हा शिक्षित आहे, खूप मोठा वर्ग हा डॉक्टर, इंजिनियर किंवा प्राध्यापक किंवा वेगवेगळ्या नोकऱ्यांमध्ये आहे, तर त्यांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. मनोज जरांगे पाटलांच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि थिंक टँक म्हणून ही जबाबदारी या समाजानं उचलली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या समाजामध्ये जो द्वेष, मत्सर, आकस किंवा खेकडा वृत्ती आहे ती आपण काढून टाकली पाहिजे. आपण याच्याही पुढे जाऊन संत तुकाराम महाराज म्हणतात तसे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा मार्ग निवडला पाहिजे. संतांनी आपल्याला तेच सांगितलं असेल. समाजामध्ये एखादा अडला असेल, नाडला असेल तर आपण त्याला मदत केली पाहिजे आणि ही मदत ही सर्वांनी मिळून करणं गरजेचं आहे. आपण आज असं पाहतो की गावामध्ये आपण सप्त्यासाठी खूप मोठी वर्गणी गोळा करत असतो, तर ह्या वर्गणीचा उपयोग एखाद्या अडलेल्याला मदत करण्यासाठी होऊ शकतो का हेही आपण पाहिलं पाहिजे. त्या गावातल्या शाळेसाठी होऊ शकतो का, त्या मुलांना चांगलं पाणी शाळेमध्ये मिळू शकतं का, या सर्व वर्गणीतून हा विचार आता आपण करणं गरजेचं आहे. याच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही, याच्याशिवाय आपली उन्नती होणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर या समाजानं एक ठरवलं पाहिजे की आत्महत्या अजिबात करायची नाही, त्याची काहीही गरज नाही. आपल्यासाठी इतका मोठा योद्धा आज तळमळीनं तो लढतो आहे, फक्त आपल्याला त्याची साथ करायची आहे, आत्महत्या करायची गरज नाही. सुनील कावळे नावाच्या ज्या समाज बांधवाने आत्महत्या केली ती अतिशय दुःखद घटना आहे, तर हे करण्याची अजिबात गरज नाही, कारण आपल्याकडे Manoj Jarange Patil आहेत. Manoj Jarange Patil आज इतके मोठे नेते किंवा इतका मोठा आवाज कसे होऊ शकले, तर त्याच्या मागे कारण आहे मित्र हो, ते प्रामाणिक आहेत, ते जिद्दी आहेत, त्यांच्याकडे चिकाटी आहे, त्यांच्याकडे संयम आहे, अभ्यासू वृत्ती आहे आणि समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ आहे. या गुणांच्या आधारावरती Manoj Jarange Patil हे या समाजाचा बुलंद आवाज झालेला आहे आपल्याला असे म्हणता येईल. म्हणून शेवटी मी तुम्हाला असं म्हणेन की प्रत्येक मराठा तरुण तरुणीने Manoj Jarange Patil व्हावे. याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे सुद्धा हे सर्व गुण असावेत. शांतता, संयम बाळगून आपण आंदोलन केलं पाहिजे, शांत डोक्यानं आपण विचार करून पुढे गेलं पाहिजे. म्हणून की सर्वांनी Manoj Jarange Patil व्हावे. नमस्कार.